नमस्कार मंडळी, Saara Kitchen Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मग मी तुमच्यासाठी एक झटपट होणारी रेसिपी घेऊन आलेली आहे. आता मस्त थंडीचा महिना पण चालू झालेला आहे, मस्त आता बाजारात पालेभाज्या पण आलेल्या आहेत. तर मग आता थंडीमध्ये तर पालेभाज्या खाणं गरजेचं असतं. तर मग खास करून तुमच्यासाठी मस्त एक रेसिपी घेऊन आलेली आहे, मेथीची भाजी. तर बाजारात तर खूप प्रकारच्या मेथीची भाजी मिळतात, बारीक मेथी, हिरवी मेथीची भाजी अशा. तर त्यातलीच एक मी बुटकी मेथी घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मी मस्त अशी साफ केलेली आहे आणि मस्त हिरवीगार आणि ताजी ताजी मेथीची भाजी आणलेली आहे, साफ करून ठेवलेली आहे. तर चला तर मग त्याची रेसिपी बघूया आपण, काय काय त्याला लागणार आहे साहित्य ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी घेतलेल्या आहे 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 मिरच्या आणि शेंगदाण्याचं कूट, ते तर मी नेहमीच भाज्यांमध्ये टाकते. तर चला तर मग बघूया कशी बनणार आहे ती आपली रेसिपी मेथीची भाजी. तर मंडळी हे बघा, मी मेथीची भाजी साफ करून घेतलेली, ती मस्त आता पाण्यामध्ये धुवून घेणार आहे आणि 3 ते 4 पाण्यामध्ये मस्त तिला धुवून घ्यायची. तर बघा एकाच पाण्यामध्ये मी धुतली आहे, तर तुम्ही बघू शकता किती माती निघाली आहे आणि पाणी पण किती घाण आहे बघा. मग आपल्याला तर चांगलं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता हे पाणी मी टाकून देते, परत दुसऱ्या पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. हे बघा आता हे दुसऱ्या पाण्यात मी मेथीची भाजी धुवून काढलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता माती पण कमी झाली आणि पाणी पण थोडं स्वच्छ निघालंय. म्हणजे आता आपल्याला अजून एक पाण्यात धुवून काढायची, म्हणजे आपली मेथीची भाजी स्वच्छ धुवून निघणार. तर बघा आपली मेथीची भाजी 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून झालेली आहे. तर बघा आपली स्वच्छ 3 पाण्यामध्ये धुवून घेतलेली मेथी मी आता बाजूला ठेवत आहे. आता मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मग आता मी इथे कढई ठेवते गॅसवर, तुम्ही बघू शकता. हे बघा आता हा लसूण मी मस्त बारीक ठेचून घेत आहे. लसूण मस्त आता ठेचून झालेला आहे. 2 पळी तेल टाकणार आहे मी. मिरच्या मी बारीक करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा बारीक मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि हा लसूण ठेचलेला. आता आपण लसूण ठेचलेला टाकूया गरम तेलामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि या मिरच्या पण टाकूया आणि मस्त असं एकजीव करून घेऊया. ही मी तुम्हाला गावाकडची साधी सोपी रेसिपी दाखवत आहे, कारण की आमच्या घरी अशीच मेथीची भाजी बनते साध्या सोप्या पद्धतीमध्ये, तर तीच तुम्हाला मी शेअर करत आहे. तुम्ही पण ही मेथीची भाजी घरी बनवून बघा, खूप छान होते. आणि आता थंडीमध्ये तर खूप चांगलं असतं मेथीची भाजी वगैरे खाणं, तर तुम्ही पण मस्त खा आणि ही रेसिपी बनवून बघा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा आपला आता लसूण आणि मिरची मस्त भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता लसूण पण लाल झालेला आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण धुवून ठेवलेली मेथीची भाजी टाकूया आणि गॅस थोडा स्लो करूया. ही बघा मेथीची भाजी धुवून घेतलेली. तर आता आपली भाजी एकजीव वर खाली करून झालेली आहे. तर मी आता चवीनुसार भाजीमध्ये मीठ टाकणार आहे. तुम्ही बघू शकता, साहित्यामध्ये मी दाखवलं नव्हतं पण आता तुम्हाला दाखवते. चवीनुसार अर्धा चमच मी मीठ टाकलेलं आहे. आणि भाजीला बघा किती पाणी सुटत आहे, तुम्ही बघू शकता. आणि मेथीच्या भाजीला जास्त शिजवलं नाही तरी पण ती खूप छान लागते. आणि पालेभाज्या वगैरे ना थोडं कमी शिजवायच्या, 80%च शिजवायच्या. मस्त भाजीला आता पाणी सुटलेलं आहे छान असं. तर मग आहे की नाही साधी सोपी पद्धत आणि सगळ्यांपेक्षा वेगळी. आता कोणी कोणी ह्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकतं, खूप काही म्हणजे तुरीची डाळ पण टाकतात आणि झटकीपट होणारी रेसिपी आहे. पण ते आता सगळ्यांनी रेसिपी बघितलेल्या आहेत म्हणून मी ही वेगळी पद्धत, साधी सोपी पद्धत, फक्त लसूण मिरची आणि शेंगदाण्याचं कूट एवढ्या ह्याच्यामध्येच आपल्याला मेथीची भाजी बनवायची आहे. ती रेसिपी तुम्हाला दाखवत आहे की ही साधी सोपी रेसिपी आहे म्हणून 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी बनवून तुमच्या मिस्टरांना, मुलांना टिफिनला पण देऊ शकता. खूप साधी सोपी रेसिपी आहे. आणि मुलं पण जरा कडू आहे म्हणून काही काही मुलं मेथीची भाजी खात नाही. माझा मुलगा पण आधी खात नव्हता, पण आता मी अशा पद्धतीने बनवते तर माझ्या मुलाला पण मेथीची भाजी खूप आवडते आणि तोही आवडीने खातो. आणि आम्हाला तर खूपच आवडते मेथीची भाजी. आणि मेथीच्या भाजीबरोबर चपाती, भाकरी खूप छान लागते. ते हे बघा, तुम्ही बघू शकता केवढी कढई भरली होती भाजी, ती आता केवढीशी झाली आहे बघा. तरी पण 2 जुड्या होत्या. पालेभाज्यांचं असंच असतं, तर दिसायला एवढ्या दिसतात पण शिजून त्या एवढ्याशाच होतात. ह्याच्यामध्ये पालेभाज्यांमध्ये पाण्याचा वगैरे जास्त वापरच नाही करायचा, त्याला जितकं वाफेवर शिजवता येईल तितकं शिजून घ्यायचं. तर हे बघा, आपण 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते आता मी ह्या भाजीमध्ये टाकणार आहे आणि भाजीला एकजीव करून घेणार आहे. हे बघा, मस्त मेथीच्या भाजीचा ना, गावठी मेथीची भाजी होती ही, तर सगळ्या घरभर असा मेथीचा सुगंध सुटलेला आहे. हे बघा, आता आपल्याला हिला काय 1 ते 2 मिनिटच ठेवायची आहे, मग ही आपली मेथीची भाजी तयार.
मग तुम्हाला आवडते की नाही मेथीची भाजी? नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला कसे वाटतायत व्हिडिओ सारा किचन रेसिपीचे, आवडतायत की नाही तर नक्की जरा रिस्पॉन्स द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतायत. अजून तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असतील तर मला नक्की कमेंट्स करा. मी अजून तुमच्यासाठी छान छान रेसिपी घेऊन येईल. आणि खूप साध्या सोप्या पद्धतीची रेसिपी आणि माझ्या सगळ्या रेसिपी तुम्हाला गावठी पद्धतीच्याच मिळणार, कारण की माझी आई आहे सोलापूरची. तर आमच्या घरी हे सगळं असे गावठी पदार्थच बनतात. शॉर्टकटमध्ये जास्त मसाले वगैरेचा जास्त वापर नाही करत आम्ही. तुम्ही बघितलंच असतील मी आता ज्या ज्या रेसिपी टाकलेल्या आहेत त्या साध्या सोप्या पद्धतीनेच टाकलेल्या आहेत. तर हे बघा किती छान वाटते आपली मेथीची भाजी. मी आता थोडासा गॅस स्लो करत आहे. आता 1 मिनिटावर स्लो गॅसवर आपण भाजी शिजून घेऊया. तर हे बघा आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. आहे की नाही साधी सोपी पद्धत? मग तुम्ही पण नक्की ट्राय करा ही पद्धत. हे बघा कशी मस्त मस्त दिसतीये ना. तर तुम्ही पण बनवून बघा, तुम्हाला पण खूप छान वाटेल. आपण ही साधी सोपी पद्धत मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे की तुम्ही ह्या पद्धतीत पण बनवा, तुम्हाला पण ही पद्धत नक्की आवडेल आणि नक्की ट्राय करा. हे बघा आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. मग आहे की नाही छान छान आणि साधी सोपी पद्धत, 5 मिनिटात तयार होणारी. तुम्ही टिफिनसाठी वगैरे पण ही रेसिपी बनवू शकता. जर तुम्हाला उशीर होत असेल आणि तुमची मेथीची भाजी साफ करून ठेवलेली असेल तर ही पटकन झटकीपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट शेअर करा. Bye bye.